दिवाळीत ते मला शॉपिंगला घेऊन जायचे. ते मला 5 दिवसांचे 5 वेगळे फ्रॉक घेऊन देणार, 5 दिवसांचं 5 सगळं. आमच्याकडे माझ्या आईला अजिबात कुत्रे बित्रे आवडायचे नाही. माझा भाऊ आणि मी खूप त्यांच्या मागे लागलो, आम्हाला कुत्रा हवाय. Eventually of course she was the one who loved him the most. पण हे एक गिफ्ट आहे. त्यांनी मला हाक मारली, साक्या. मी म्हटलं आता काय लवकर सांगा, आता मला जायचंय तिथे, माझा तो हे थांबलाय माझा मेकअप आर्टिस्ट. आणि ते मला बिलगून जे रडले आणि आम्ही दोघं जे रडलो, त्यांची ती मिठी किंवा त्यांचे ते अश्रू, ते मी नाही कधी विसरणार.
बाबांनी तुम्हाला बरेच गिफ्ट दिले असतील. तुम्हाला आठवणीत राहणारा एखादा कोणता गिफ्ट?
त्यांनी मला खरं मला गिफ्ट म्हणाल तर आता I don't know, म्हणजे हे बघा फिजिकल गिफ्ट आता कानातले आहेत, बांगड्या आहेत, हे आहे, ह्या सगळ्या मुलींना आवडणाऱ्या या गोष्टी खूप म्हणजे नेहमीच त्या सगळ्याच हे. पण मला एक हे वाटतं की त्यांचा एक ॲटिट्यूड जो त्यांचा गिफ्ट देतानाचा असतो ना, तो माझ्या खूप जास्ती लक्षात राहतो. म्हणजे अगदी लहानपणापासून मी कधी दिवाळीत ते मला शॉपिंगला घेऊन जायचे, तर ते मला कधीच ते फक्त एका जागी उभे आणि ते ना ते त्यांना ते इंटरेस्ट घेतात, असं नाही की हे एका जागी उभे राहून हा हे घे हे घे. त्यांनी मग ते मला 5 दिवसांचे 5 वेगळे फ्रॉक घेऊन देणार, 5 दिवसांचं 5 सगळं. सो हा जो त्यांचा ॲटिट्यूड आहे तो माझ्या खूप जास्त लक्षात आहे, इन्स्टेड ऑफ वस्तू काय, कारण वस्तू तर त्यांनी मला सगळंच घेऊन दिलं, सगळं काय नाही घेऊन दिलं, सगळं घेऊन दिलं त्यांना. आमच्या घरात बरं ते मुळात स्वतःच खूप हौशी आहेत, म्हणजे त्यांना जर का जाऊन सांगितलं की अशी अशी अमुक एक वस्तू, तेव्हा वॉशिंग मशीन झाले, अरे वॉशिंग मशीन आले, हो का, अच्छा ठीक आहे, बघ आम्ही म्हणण्याच्या आत, आम्ही दुकानात जाण्याच्या आत आमच्या घरात वॉशिंग मशीन यायची. तर असा हा त्यांचा ॲटिट्यूड. आणि एक आता आपण बोलतोच आहे तेव्हा मला आठवतं की आमच्याकडे माझ्या आईला अजिबात कुत्रे बित्रे आवडायचे नाही. माझा भाऊ आणि मी खूप त्यांच्या मागे लागलो, आम्हाला कुत्रा हवाय. तर ते माझ्या आईच्या अगेन्स्ट जाऊन एक दिवस ऑफिसमधनं आले आणि आम्ही त्यांना म्हटले की एक आमचा मित्र आहे, त्याच्याकडे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्लू आहेत, खूप गोड आले आहेत, आपण जाऊ बघायला. आणि तेव्हाच्या काळात त्यांनी आम्हाला एक 900 950 रुपयाचा, तेव्हा this is long back, I am talking about I am more than 30 years back, तेव्हा त्यांनी आम्हाला तो कुत्रा घेऊन दिला. सो ते एक माझ्या अगदी लक्षात असलेला तो गिफ्ट आहे आमचा. त्याचं नाव चिकू होतं, आमचा चिकू आमच्याबरोबर होता तो. अगदी आमच्या आईने इतकी भांडणं केली, नको नको नको. नंतर eventually of course she was the one who loved him the most. पण हे एक गिफ्ट आहे.
तुम्ही एखादं गिफ्ट बाबांना दिलं?
मी त्यांना हे बघा, एक्सपेन्सिव्ह गिफ्ट तर ते घेतच नाहीत. मी त्यांना फोन दिलंय, मी त्यांना कपडे नेहमीच घेऊन देते. मला खूप आवडतं की त्यांच्याबरोबर जाऊन त्यांना, त्यांच्या मनात असं काहीतरी असतं की एखादा रंग असतो की मला हे ह्या ह्या कलरचं घ्यायचं आहे, तर मी त्यांच्याबरोबर फिरते, बघा हे हे शर्ट आवडतंय का, असं आहे का, तसं आहे का. पण सी आता with time he has sobered down. त्यांना ते आता आमच्याकडनं गिफ्ट घेत नाहीत. ते म्हणतात नको नको, मला आता मी काय करायचं, खूप कपडे आहेत, मला अजिबात कपडे नको, मला आता हे नको ते नको. तर ते हवे तसे गिफ्ट एक्सेप्ट करत नाही. आत्ताच त्यांचा जुलैमध्ये वाढदिवस झाला, तर मी त्यांच्या खूप मागे लागले की आपण आता नवीन फोन घेऊया तुमच्याकरता, तर त्यांनी नाही घेतला म्हणजे नाहीच घेतला. सो ते मला खूप आवडेल त्यांना अनेक गोष्टी द्यायला, वस्तू द्यायला, पण ते घेत नाही. मला त्यांना गाडी द्यायला आवडेल. त्यांनी ते ड्रायव्हिंग आत्ता त्यांनी गेले काही वर्ष ड्रायव्हिंग करणं बंद केलं. त्यांनी त्यांची गाडी विकली आणि ती त्यांनी मला न सांगता विकली. सो माझा त्यांच्यावरती खूप राग आहे की त्यांनी मला उगाचच विकली आणि की काही आता नको आहे, आणि त्याच्यानंतर त्यांनी गाडी घेतली नाही. सो मला त्यांना आता गाडी द्यायला आवडेल.
तुम्ही आता सांगितलं की आई दूरदर्शनला बातम्या वगैरे द्यायच्या, तर त्यांचा तो एक गुण तुमच्यात, तसं बाबांचा असा कोणता गुण आहे की जो तुम्हाला आत्मसात केलात किंवा करायला आवडेल?
मला वाटतं की माझी खूपशी पर्सनॅलिटी माझ्या वडिलांसारखी आहे. मला बरेच जण, मी पितृमुखी पण आहे खूप जण म्हणतात. आत्मसात करायला आवडेल किंवा आपोआप जेनेटिकली I think I have taken lot of things from him. Hard work मी त्यांच्याकडनं घेतलं आहे की I have always seen him doing lot of hard work. एखादी गोष्ट करायची तर करायची, ती येऊ न येऊ, ती मेहनत करून करून येतेच फायनली. त्याच्यानंतर ॲटिट्यूड मी त्यांच्याकडनं घेतलं आहे. समोरच्याला रिस्पेक्ट देणं, तो कुठल्याही याचा असो, हा भाग मी त्यांच्याकडनं शिकली आहे की प्रत्येक जण आपापल्या त्यांच्या त्यांच्या वर्ल्डमध्ये हा एक मोठाच माणूस असतो. सो नेहमी समोरच्याला आपल्यापेक्षा मोठं किंवा आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे असं समजूनच आपण समोरच्याशी बोललं पाहिजे. हे ॲटिट्यूड मी त्यांच्याकडनं घेतलं.
तर कोणती वेळ होती किंवा तो क्षण होता जेव्हा तुम्ही बाबांना किंवा बाबांनी तुम्हाला मारलेली मिठी?
लग्न. माझं <clears throat> जेव्हा लग्न होतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की माझे यजमान हर्षवर्धन नवाथे हे पण माझ्यासारखे किंबहुना माझ्यापेक्षा खूप लोक त्यांना ओळखतात आणि खूप हे. तर <clears throat> जेव्हा आमचं लग्न ठरलं आणि दिवसभर सगळी मजा मजा चालली होती आणि माझं लग्नाकरता म्हणजे त्या हॉलवर मला जायचं होतं आणि मी तयार तयार करून सगळी माझी, मी सगळ्यांना म्हटलं अच्छा अच्छा मी जाते कारण माझा मेकअप आर्टिस्ट आलाय, मला तयार व्हायचंय वगैरे वगैरे. तोपर्यंत मला हे कुठे स्ट्राईक झालं नव्हतं की आता आफ्टर दिस हे सगळं वेगळं होणार. आणि सो मी माझ्या घराच्या बाहेर लिफ्टपर्यंत गेले आणि मी त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे त्यांना म्हटलं बाय बाय, अच्छा आपण भेटू, तुम्ही या तिथे हॉलवर वगैरे. तर माझ्या वडिलांनी मला हाक मारली. ते मला, माझं नाव सारिका आहे, ते सगळे मला जे खूप माझ्या क्लोज आहेत ते सगळे मला साक्या असं म्हणतात. तर त्यांनी मला हाक मारली, साक्या. मी म्हटलं आता काय लवकर सांगा, आता मला जायचंय तिथे, माझा तो हे थांबलाय माझा मेकअप आर्टिस्ट. आणि ते मला बिलगून जे रडले आणि आम्ही दोघं जे रडलो, तर ती मिठी मी कधीच नाही विसरणार. आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा मी निघत होते म्हणजे त्यांच्याकडे यायला, तेव्हा ते आणि मी we were like inseparable. म्हणजे मला त्याचा खूप त्यांच्या, मी इथेच राहणार होते, आम्ही एकाच शहरात होतो, पण ते एक जे फिलिंग असतं की, आणि ते त्यांच्या म्हणजे त्यांची ती मिठी किंवा त्यांचे ते अश्रू, ते मी नाही कधी विसरणार.
आता पण थोडं हलकं होऊया, खूप हे झालं.
<laughs>
पण बाबांच्या काय गोष्टी तुम्हाला माहित आहेत ते आपण बघूया थोडं.
ओके.
तर बाबांची बर्थडे
15 जुलै, सॉरी 16 जुलै. माझी आई 15 जुलै आणि वडील 15 जुलै असे, baba 16 जुलै.
बाबांची कधी सही केली तुम्ही?
हो, खूप वेळा मी रिपोर्ट कार्डवर बिंदास त्यांची सही करायचे.
बाबांचा आवडता हिरो,
धर्मेंद्र,
हिरोईन,
हेमा मालिनी.
आवडतं खाणं,
नॉनव्हेज, आईच्या हातचं, माझ्या आईच्या हातचं मटण, आईनी केलेलं मटण, आईनी केलेलं काही फॉर that matter.
आवडती जागा,
त्यांचं स्वतःचं जन्मस्थान रामटेक.
आवडती फिल्म,
आवडती फिल्म I think guide.
नाटक, आवडतं नाटक,
आवडतं नाटक त्यांना मला वाटतं त्यांना माझं जास्वंदी नाटक, कारण मी होते त्यात, सो त्यांना ते आवडतं.
ते तुम्ही होतात म्हणून.
<laughs> कारण ते एरवी खूप मला वाटतं मग त्यांना एक अखेर तू येशीलच नावाचं नाटक सुरेश खरेंचं, ते त्यांना खूप आवडायचं.
आवडतं गाणं,
हे मुबारक तुम्हें कि तुम किसी के नूर हो गए, या गाण्याचं पहिलं काय, किसी के इतने पास हो कि सबसे दूर हो गए. काय ह्या गाण्याचं?
अजीब अजीब.
अजीब दास्तां है ये, हे त्यांचं सगळ्यात आवडतं गाणं.
आवडतं पुस्तक?
नाही मला माहिती आवडतं पुस्तक त्यांचं कुठलं आहे.
आजच्या वेळेला जर तुम्हाला असं वाटलं की मला कन्फेस करायचं आहे बाबांचं, म्हणजे ते नाटकांचं वगैरे तुम्ही सांगितलं, त्या व्यतिरिक्त असं जर काय कन्फेशन असेल तर काय?
नाही, मला वाटत नाही की मी त्यांना कधी जाणीवपूर्वक दुखवलंय. पण मला हे वाटतं की कधीतरी कुठेतरी माझ्या मनात राहतही सल की त्यांची खूप इच्छा होती की मी लेक्चरशिप करावी आणि मी ती ती मी I know I am a very good teacher, मला माहिती आहे की मी खूप छान शिकवू पण शकते, शिकवते. पण समहाऊ I feel की काही गोष्टी डेस्टिन्ड असतात की ह्या तुम्ही काही काही गोष्टी तुम्ही तिन्ही चारही गोष्टी खूप छान करता. तर this just fall into my lot की ओके हे पण. सो मला एक वाटतं की त्यांना म्हणजे कन्फेशन करायचं तर मला त्यांना त्याच गोष्टीसाठी, हालाकी आता he is extremely proud of what I have achieved today, पण मला वाटतं की त्यांना नेहमी जसं प्रत्येक वडिलांना वाटतं की अरे आपल्या मुलांचं कसं सेटल्ड लाईफ असायला पाहिजे आणि ॲक्टर्सचा एक ओव्हरऑल हे बघता की ती सेटलमेंट नसते. सो त्यांना त्यांची ही इच्छा खूप होती की मी असं करावं. तर मला आत्ता याच्या यांनी हेच वाटेल की सॉरी की मी नाही पप्पा, तुमची इच्छा होती की मी लेक्चरर व्हावं आणि मी नाही झाले. पण मला हेही माहिती आहे की मी आता आज जे काही कमावलंय, ज्या कुठल्या फील्डमध्ये आहे, you are equally proud. असं म्हणतात की वडिलांचा सक्सेस तुम्ही कसं मोजाल, तर मुलगी, त्यांची लेक किंवा त्यांचा मुलगा, त्याच्या चेहऱ्यावरती किती जेन्युइन हसू आहे याच्यावरती वडिलांचं कुठल्याही सक्सेस मोजता येतं. आणि मला वाटतं की माझे वडील खूप सक्सेसफुल आहेत, कारण त्यांच्यामुळे माझं जीवन हसरं आहे, माझा चेहरा हसरा आहे. पण अनफॉर्च्युनेटली आत्ता जेव्हा आपण बघतो तेव्हा बघतो की मुलांमध्ये आणि वडिलांमध्ये ना एक खूप दुरावा असतो. म्हणजे इवन मी माझे पण मुलं असतील ना, तर ते पटकन कुठली वस्तू वडिलांना जाऊन सांगत नाही, आईच्या थ्रू वडिलांकडे जातात. तर मला असं वाटतं की it is high time की आपण हे बदलायला हवं. आपण एक ना आई ग्रेटच आहे, आईच्या ग्रेटनेसला आपण इथे कुठेच कमी करत नाहीये. पण कसं आहे माहितीये का, ह्या सगळ्याच्या मागे आपलं हे जे काही हा प्रपंच सुरू असतो, ह्या सगळ्याच्या मागे हा जो एक माणूस आहे, आपले बाबा, हा सगळ्यात जास्ती कष्ट करत असतो. त्यांचे कष्ट आपल्याला पटकन दिसत नाही. होतं काय, आई आपल्याला पटकन, आई नाही नाही माझ्या आवडीचं काहीतरी खायला करून दे म्हटल्यावर आई पटकन करून देते, आपण ते खातो आणि आपण लगेच तिला कौतुकाची पावती देतो. पण वडील जे करतायत ना ते आपल्याला फिजिकली दिसत नसतं. पण एक पॉइंट आयुष्यात असा येतो की जेव्हा आपल्याला त्यांनी ही जी शिदोरी ही एवढी मोठी क्रिएट केली आहे ना, ही सडनली आपल्याला दिसायला लागते, आपल्याला कळायला लागतं की आपल्याला तेव्हा हे कळत नव्हतं की त्यांनी काय केलंय, आणि आपल्याला नंतर ते सगळं दिसायला लागतं त्यांनी आपल्याकरता काय काय केलंय, काय काय सॅक्रिफायसेस केले. आणि ह्या जनरेशनला एस्पेशली मला हे सांगायचंय की कायम हे लक्षात ठेवा की जागा एक्सचेंज होतात. सो हे जेव्हा बार्गेन होतं ना, एक्सचेंजचं जेव्हा बार्गेन होतं ना, तेव्हा आपल्याला असं नको वाटायला की यार गलती कर दी, टेकन फॉर ग्रांटेड ले लिया, कभी कुछ बोला नाही, जाऊन सांगितलं नाही त्यांना, किंवा त्यांना असं उडवून लावलं की हां हां ठीक आहे ठीक आहे, ते काय असं सांगतायत. तर मला वाटतं की हाय टाईम आहे की मुलांनी पण आपल्या वडिलांवरती खूप जास्ती विश्वास ठेवावा. त्यांना तेही आईसारखेच असतात, त्यांच्याही मध्ये एक काय म्हणतात, एक आई दडलेली आहे, पण ती हे मुलांचं काम आहे ते जाऊन त्यांच्यातल्या आईपर्यंत पोचण्याचं. आणि वडिलांचं काम आहे की कधी कधी वडील म्हणून न बघता मुलांकडे आई म्हणून बघितलं तर आणखीन मला वाटतं हे नातं आणखीन पक्क होईल, आणखीन स्ट्रॉंग होईल.